जय हरी. आज आपण माऊलींच्या पावनभूमीत आळंदीमध्ये भरलेल्या कार्तिकी वारीबद्दल बोलणार आहोत. आषाढी वारी तर सर्वांना माहिती आहे, पण कार्तिकी वारी का भरते हे तुम्हाला माहिती आहे का? तर मित्रांनो, ही वारी म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याचे स्मरण आहे. कार्तिक शुद्ध त्रयोदशीला माऊलींनी समाधी घेतली आणि त्याच सोहळ्यासाठी लाखो भाविक जमतात. मुख्यतः ही आळंदीतच भरते, त्यामुळे त्याला प्रदक्षिणा वारी असंही म्हणतात. या वारीमध्ये इंद्रायणी नदीच्या तीरावर भक्तीचा आणि आनंदाचा महापूर आलेला असतो. यंदाच्या वारीत आळंदीत सुमारे 2.5 लाखांहून अधिक वारकरी आणि भाविक उपस्थित होते. एवढ्या मोठ्या संख्येने भाविक माऊलींच्या समाधीचं दर्शन घेतात आणि पालखी सोहळ्यात सहभागी होतात. या सोहळ्यातील मुख्य आकर्षण म्हणजे माऊलींच्या समाधीवर होणारा अभिषेक आणि माऊलींचा संजीवन समाधी सोहळा. हे वातावरण खरंच खूप मंगलमय, चैतन्यमय आणि ऊर्जा देणारं असतं. तुम्ही कधी आळंदीच्या कार्तिक वारीला गेला आहात का? तुमचा अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.